या उदाहरणाचा जर आपण विचार केला तर इथे देखील काय झालेलं आहे बघा, तर चलांचे जे सहगुणक आहेत त्यांची अदलाबदल झालेली आहे. म्हणजेच पहिल्या समीकरणामध्ये जो एक्सचा सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक झालेला आहे, तर पहिल्या समीकरणामध्ये जो वायचा सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक झालेला आहे. तर इथे देखील आपण काय करायचं आहे, तर सहगुणक समान करून न घेता सर्वात अगोदर आपण दिलेल्या समीकरणांची बेरीज करायची, त्यानंतर दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची. बेरीज आणि वजाबाकी केल्यामुळे दोन नवीन समीकरणं मिळतील, त्या समीकरणांची आपण पुन्हा बेरीज करायची आणि अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवायचं. पण त्या अगोदर आपण काय करूयात, तर दोन्ही समीकरणे लिहून घेऊयात, त्यांना नंबर देऊयात. पहिलं समीकरण आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, हे आहे पहिलं समीकरण. आणि दुसरं समीकरण आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, हे आहे दुसरं समीकरण. सर्वात अगोदर आपण काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणून इथे लिहून घ्यायचं समीकरण एक व समीकरण दोन ची बेरीज करू. बेरीज करण्यासाठी दोन्ही समीकरणे एकाखाली एक लिहून घ्यावी लागतील, म्हणून इथे लिहायचं आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. अगदी त्याच्या खाली दुसरं समीकरण लिहायचं जे आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. यांची बेरीज करणार आहोत म्हणून बेरजेचं चिन्ह. बेरीज काय होईल बघा, एकोणपन्नास अधिक सत्तावन्न यांची जर बेरीज केली तर काय होणार, नऊ अधिक सात उत्तर आलं सोळा, हातचा आला एक, हातचा एक आणि चार पाच झाले, पाच आणि पाच दहा झाले, उत्तर मिळालं एकशे सहा. चल येणार आहे एक्स. त्यानंतर इथे पुन्हा वजा सत्तावन्न आणि वजा एकोणपन्नास आहेत, मग ह्यांची बेरीज काय येईल, तर वजा आणि वजा यांची बेरीज वजा येईल. सत्तावन्न अधिक एकोणपन्नास इथेच आपण आत्ता कॅल्क्युलेट केलं, उत्तर आलं एकशे सहा. चल आहे वाय, बरोबरचं चिन्ह. आता ही बेरीज करूयात, दोन अधिक दोन चार, सात अधिक पाच बारा, बाराचे दोन लिहिले, हातचा आला एक, एक आणि एक दोन झाले, दोन आणि दोन चार, म्हणजे उत्तर आलं चारशे चोवीस. आता या सर्व पदांना एकशे सहाने भाग जातोय, म्हणून इथे लिहायचं आहे सर्व पदांना एकशे सहाने भागून, एकशे सहाने भाग दिल्यावर काय होईल, तर एकशे सहा भागिले एकशे सहा गेले, निघून गेले, राहिला एक, एक लिहिण्याची गरज नाही म्हणून फक्त एक्स लिहायचा. त्यानंतर वजा एकशे सहा भागिले एकशे सहा वजा वाय राहिलं, बरोबरचं चिन्ह. चारशे चोवीसला एकशे सहाने भाग दिल्यानंतर उत्तर येतं चार, म्हणून इथे लिहिले चार. हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. तिसऱ्या समीकरणाला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा आपण काय ठरवलं होतं, सर्वात अगोदर बेरीज करायची, जी बेरीज झालेली आहे. आता आपण वजाबाकी करूयात. वजाबाकी पहिल्या दोन समीकरणांचीच करायची आहे. समीकरण दोन मधून समीकरण एक आपण वजा करूयात. तर इथे लिहून घ्यायचं आहे, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. वजाबाकी करण्यासाठी दोन्ही समीकरणे लिहून घेऊयात. तर दुसरं समीकरण आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. अगदी त्याच्या खाली पहिलं समीकरण लिहायचं आहे, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. ह्यांची आपण वजाबाकी करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह, वजाबाकी करतोय म्हणून दुसऱ्या क्रमांकावर आपण जे समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल होणार. त्यामुळे हे एकोणपन्नास झाले वजा एकोणपन्नास, वजा सत्तावन्न झाले अधिक सत्तावन्न आणि एकशे बहात्तर झाले वजा एकशे बहात्तर. आता वजाबाकी करूयात. सत्तावन्नमधून एकोणपन्नास गेले, राहिले आठ, चल आहे एक्स, अधिक सत्तावन्न वजा एकोणपन्नास, इथे उत्तर येणार अधिक आठ, याच्यासोबत चल आहे वाय, बरोबरचं चिन्ह. दोनशे बावन्नमधून एकशे बहात्तर वजा करायचे आहेत. दोनमधून दोन गेले राहिलं शून्य, पंचवीसमधून सतरा गेले राहिले आठ. आपल्याला हे उत्तर मिळालं. आता ह्या उत्तराच्या सर्व पदांना आपल्याला आठने भाग देता येणार आहे. मग आपण काय करूयात, ह्या समीकरणाच्या सर्व पदांना आठने भाग देऊयात. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे, सर्व पदांना आठने भागून. सर्व पदांना आठने भाग दिल्यावर काय होईल बघा, आठ एक्सला आठने भाग दिला राहिला फक्त एक्स, अधिक आठ वायला आठने भाग दिला राहिला अधिक वाय, आणि बरोबर ऐंशी आहेत, त्या ऐंशीला आपण आठने भाग दिला राहिले दहा. नवीन समीकरण मिळालं. ह्या समीकरणाला आपण नंबर चार देऊयात. जे समीकरण मिळालं त्याला आपण बॉक्स देखील तयार करून घेऊया.
तर बघा इथे वजाबाकी देखील झालेली आहे. आता बेरीज आणि वजाबाकीमुळे जी समीकरण तीन आणि समीकरण चार मिळालेलं आहे त्याची आता आपण पुन्हा एकदा बेरीज करायची आहे. म्हणून आपण लिहून घ्यायचं आहे समीकरण तीन व समीकरण चार यांची बेरीज करू. तर ही बेरीज करण्यासाठी काय करावं लागेल, दोन्ही समीकरणे अगोदर लिहून घ्यावी लागतील. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे एक्स वजा वाय बरोबर चार, अगदी त्याच्या खाली लिहायचं आहे एक्स अधिक वाय बरोबर दहा, यांची बेरीज करणार म्हणून बेरजेचं चिन्ह. एक्स अधिक एक्स उत्तर आलं दोन एक्स. त्यानंतर वजा वाय आणि अधिक वाय यांचं निरसन झालं, उत्तर शून्य आलं, ते लिहिण्याची गरज नाही, बरोबरचं चिन्ह. चार अधिक दहा उत्तर आलं चौदा. म्हणून एक्स बरोबर हे चौदा जसे तसे आले आणि हे जे दोन आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागिले दोन झाले. म्हणून एक्स बरोबर आता इथे दोनने चौदाला भाग द्यायचा आहे, तर इथे बे एके बे आणि बे साता चौदा, त्यामुळे एक्सची किंमत आपल्याला सात मिळाली, ती इथे लिहून घेतली. त्याला आपण पुन्हा बॉक्स तयार करून घेऊयात. एक्सची किंमत मिळालेली आहे आणि एक्सची किंमत कशी मिळवली तर ही बेरजेची क्रिया करून मिळवलं. आता आपण त्याच किमतीवरून उरलेल्या चलाची किंमत शोधूयात. मग त्यासाठी आपण इथे लिहून घ्यायचं आहे. तर ही जी एक्सची किंमत आहे ती कोणत्याही समीकरणात ठेवूयात. तर एक्सची किंमत आपण चौथ्या समीकरणात ठेवली की वायची किंमत मिळेल. तर इथे लिहून घ्यायचं आहे एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू. समीकरण चार अगोदर आपण लिहून घ्यायचं आहे. तर इथे लिहायचं आहे एक्स अधिक वाय बरोबर दहा, एक्सची किंमत आहे सात अधिक वाय बरोबर दहा, म्हणून वाय बरोबर दहा, हे जे सात आहेत इथे अधिक आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते होतील वजा सात, म्हणून एक्स बरोबर दहा वजा सात उत्तर आलं तीन. वायची किंमत आपल्याला तीन मिळाली. त्याला बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण एक्स आणि वायची किंमत शोधलेली आहे. आता हीच जी किंमत आहे ती उकल आहे असं लिहून घेऊयात. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर एक्सची किंमत आहे सात कॉमा वायची किंमत आहे तीन, ही समीकरणाची उकल आहे. तर इथे आपलं हे उदाहरण कंप्लीट झालेलं आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.